नमस्कार, संगीत विद्यालयामध्ये सर्वांचे स्वागत. मी आडगळे सर आज आपल्याला स्वागत गीत म्हणून दाखवणार आहे. स्वागत गीत अगदी सोप्या पद्धतीने आहे. स्वागत गीताचे बोल आहेत, मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम स्वागतम स्वागतम स्वागतम. आणि त्याचा अंतरा आहे, कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है, देव की भांति पूजन करे आज हम, स्वागतम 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 स्वागतम. आणि नेक्स्ट अंतरा आहे, मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्राद्ध के फूलों से हमने माला बुनी, करते ही अर्पित तुमको सुमन आज हम, स्वागतम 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 स्वागतम. तर चला सुरुवात करूया स्वागत गीताला. तत्पूर्वी आमचं जे चॅनल आहे त्याला सर्वांनी सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉनला क्लिक करावे. तोपर्यंत स्वर लावून घेऊया आणि नंतर तालात म्हणूया. सा नि ध प प ध नि सा रे सा सा रे ग म प म प म प ध नि ध प ध नि सा सा रे सा नि ध प म ग रे सा आ आ आ. चला तालामध्ये सुरुवात करूया. मन की वीणा से गूंजे ध्वनी मंगलम, मन की वीणा से गूंजे ध्वनी मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गूंजे ध्वनी मंगलम, मन की वीणा से गूंजे ध्वनी मंगलम, स्वागतम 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 स्वागतम.
सा रे ग म ग म ग रे म ग म ग रे नि सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे ग म ग म ग रे म ग म ग रे नि सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा. कैसा पावन सुहावन समय आज है, कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है. देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम. सारे ग म ग म ग रे म ग म ग रे नि सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्राद्ध के फूल से हमने माला बुनी, मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्राद्ध के फूल से हमने माला बुनी. करते ही तुमको अर्पित सुमन आज हम, करते तुमको ही अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. सारे ग म ग म ग रे म ग म ग रे नि सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा.
वंदिते नाच गोदित ध्वनी मंगलम, वंदिते नाच गोदित ध्वनी मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. अशा पद्धतीने आपण स्वागतगीत म्हणलेलो आहोत. स्वागतगीत अतिशय सोप्या पद्धतीचं आहे, सर्वांना उंचल समजेल अशा पद्धतीचं आहे. तर सर्वांना धन्यवाद, नमस्कार, रामकृष्ण.